मराठमोळ्या अभिनेत्री छाया कदम यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळालाय. लापता लेडीज या चित्रपटातील त्यांच्या भूमिकेसाठी त्यांनी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार जिंकलाय. नुकताच भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात प्रतिष्ठित समजला जाणारा 70वा फिल्मफेअर अवॉर्ड्स 2025 सोहळा पार पडला. छाया कदम यांनी चक्क माधुरी दीक्षितला मागे टाकत पुरस्कार पटकावलाय. त्यामुळं सर्वच स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीच्या श्रेणीत छाया कदम यांच्यासोबत माधुरी दीक्षित, शेफाली शहा, रत्ना पाठक अशा नामांकित अभिनेत्रींचा समावेश होता. मात्र छाया कदम यांनी आपल्या अभिनयानं सर्वांची मनं जिंकत या पुरस्कारावर आपलं नाव कोरलंय. किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज हा चित्रपट ग्रामीण भारतातील स्त्रियांच्या जीवनातील संवेदनशील विषयांवर आधारित आहे. या चित्रपटात छाया कदम यांनी साकारलेली मंजू ही भूमिका सर्वांच्याच मनात घर करून गेली होती. दरम्यान या सोहळ्यात लापता लेडीज या चित्रपटानं तब्बल 13 पुरस्कार आपल्या नावे केलेत.